बाईसाठी बाई ही एवढी पात्राची भाजी घेतलेली आहे, बाकीची पालक आणि खाली 5-7 भेंड्या आहेत त्या.
तेवढीच
चला पालकच आहे, बाकी काही नाही आता आपल्याकडे. तुमच्याकडे आलेत की वांगी भेंडी आहे ना?
होय होय, वांगी आली, भेंडी आली, आता पालक बी लावलाय पण सगळ्यांना गेला.
अजून मिरच्या मिरच्या मिरच्या
मिरच्या बी हिरवी आहेत की आणायच्या होत्या का तुला?
नाही आता आणलेत बाजारात. भोपळा बघ आपला कसा झाला वेल इथं.
ध्यानच नाही अगं, म्हणजे असते तुझ्या झाडं पण आणलीच नाही.
नाही अगं ह्यावेळेस मिरची पण आणली बाजारात. लिंबू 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 नाही आला आता खायला अजून नाही, बारकी लागली ती.
लागली की लिंब?
चला
हे मोठं आहे की का पेरू आहे का?
पेरू आहे.
बाई मी म्हणते लिंबूच आहे तो.
<laughs> अगं पलीकडे एक छोटस पेरूच झाड आलंय.
खायचं का तुला, घ्यायचं का पोरीला कोणाला?
नको नको
हे किती एक आलं सांगते तुला.
पिकलेलं नाही ते,
पिकलंय की एक अंगूर पाहिजे नसलं तर.
नको नको तोडू, राहू दे. चल लाव तात्यांना लवकर जायचं, राहा म्हणलं राहणार तर मग काय आबाळ कसलं आलंय, मग पुन्हा घरी पोचोस तर दुगदुगी.
हो चला. पेरू लागलं ना आताशी लागलं.
काय म्हणली? हां हो किती चांगला मोड आहे घे पालकाचा.
बस का आता चल.
थांब
हो वाढून म्हणलं बसावं येईल आता, बसावं येईल म्हणलं थोड्या वेळ, परत म्हणायला लागलं ना लय उशीर होईल. वाट बघून बघून गेलं मग.
आता इथं एवढ्याच पडली ती गाठ.
आम्हाला आल्यासारखं अहो थांबा थोडं, त्या मागाच्या घरापुत्र गेला असते ना त्यांना
इथं इथं स्टेशन पशी गाठ पडली.
स्टेशन पशी पडली.
हा,
ते ठेवून आली होती.
जेवणाचा डबा आहे
पण तिचा डबा कशाला होतो उचकायला लागला?
ते आल्या आल्या चालू नको का?
हा, चला भाजी बनवायला चालू आहे आता.
नाही बिर्याणी बनवायला चालू आहे.
मग <coughs> भात, व्हेज बिर्याणी.
हा
व्हेज बिर्याणी, त्याच्यासाठी पनीर चिरायचं.
व्हेज नाही, पनीर बिर्याणी.
पनीर बिर्याणी होय. बरं, बरीच
कडक झाले ही
बरीच नाव आहे तिला का बिर्याणीची बी.
मग
हे ठोका डबा त्याच्यात.
बरीच आहे.
हातपाय दोन कपडे बदलून ये की.
ह्याच्यावर बस, गार लागतं ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस.
खराब झाली जरा.
लय अगं लय खराब झाली अगं.
मग काय,
लय खोटं एवढं दिसतंय मग.
ते आजारी होते मध्ये त्याच्यामुळं.
काय सर्दी झाली ती.
ते इकडे चालली बघ ती सध्याची.
सात झालते का? कशाची भाजी बनवायला लागली होती आता?
आता ही तांदूळ आहे
तांदूळ कुठनं आपल्या इथनं आणला काय समोर ना?
आपल्याच ना.
बरं, तांदूळ पातळ भाजी कुठली आहे का?
काल सकाळी आणला होता फक्त. पातळ भाजी नाही कुठली आता.
नाही का? नुसत्या तांदूळशाच्या भाजी बरोबर भाकरी खायची का?
भात केलाय ना एवढा मोठा.
अगं भात केलाय पण पातळ भाजी काहीच नाही का विचारतोय तुला.
नाही तर देऊ का? हो घे
चला घ्या, यांना भात बनवलाय. व्हेज बिर्याणी का पनीर बिर्याणी?
पनीर.
मला अजून ह्यातला फरकच कसं काय कळा नाही, काय काय असतंय सगळं तर भातच सारखं दिसतंय.
तुम्ही फरक जाणून घ्यायचा बी प्रयत्न करू नका, जी पुढे येईल ती खात राहा फक्त बस.
तसंच उचलायचं ना.
हा तसंच उचलायचं.
उचल उचल उचल.
चालेल, लवकर गळतच नाही का नाही?
जमतंय का?
हा चालेल.
हा, दुसरी चाळ नाही, मधल्या पिठात डब्यात असेल.
गळतच नाही ना लवकर ते. ही जरा चालायची दिसते.
आणि अशा पद्धतीने हे भात आणि मिक्स केल्यावर जर अजून थोडासा रंग येणार आहे याला. त्यात आहे पनीर आणि काय अजून टमाटर, अजून काय लसूण, कांदा.
खाणाऱ्याला सगळ्यांना माहिती आहे बघा, तुम्ही नका सांगू.
बर,
कांदा, टमाटर, लसूण कुठं काय नाही बाय.
तर कुर्डुवाडीला गेलतो तर येताना फळं घेऊन आलो सगळी. संत्र, मोसंबी, केळी, सफरचंद, अननस.
पप्पाला ठेवायला.
लक्ष्मीच्या पुढं.
निघलं पाहिजे.
चला मित्रांनो, जेवण केलं. तांदूळशाची भाजी, भाकरी, भात, मस्तपैकी बरं वाटलं. तर गाई आणू आपण. आणि वातावरण बघा, इकडं आभाळ गरजायला लागले बघा, इकडं पण चांगलं काळ कुट्ट आभाळ आले. इजा लावते ते. गाय खाली आहे ते आपल्या. गाईंना सोडलं, तिकडून आभाळ आले, पावसाचा ढग आहे ते तिकडून. हा
गरज काय म्हणलं, नुसतं आभाळ नाही आलं.
हा, पाऊस पडायची शक्यता आहे ना. हे काय ते आले सगळं.
म्हणावं असं पाऊस कुठं आहे बाबा.
ही जी आहे फळी, तिकडे पाऊस चालू आहे. आता ह्या दिवस मावळ्या टायमाला चरायला लागले तिले. चिंगी तर आराम झाली, पोट भरलं तिथं.
कसं बांधलंय काय सुट्टा नाही मला.
सुटा नाही येऊ काय?
मग काय सुटलं सुटलं.
सुटतंय का? हा, स्वामी बी चरायला लागलाय का? चारावं जरा गडीभर ह्यासनी.
अरे बाई थांब.
ती तशीच करते, सोडायच्या टायमाला ओढती, दावा आवळून बसतं लगेच.
अरे काट्याच्या झुडपाला बांधून
ती फटकारा बसल बघ काट्याचा डोळ्याला, काट्याच्या झोडपाला बांधलंय तिला. पाऊस चालू झाला. पाऊस पाऊस पाऊस.
The next day.
करंजी खाऊ की झाल्या का?
झालंय की. देऊ का?
एकच दी बास मला, लय नको.
देऊ ना? गार देते, थांबा.
ठेव खाली ठेव, मी घेतो बरोबर.
मग कशाला म्हणता एकच दे.
दुधाबरोबर खातो ना.
दूध गरम करावं लागेल.
डब्यात करंजी आहे ते आपल्या, इथे बी करंजी आहे त्या. अजून काय काय करायचं झालं एवढंच का?
आता हे करायचं अजून शंकरपाळी.
शंकरपाळी.
तुम्ही गाई बांधून आला?
नाही, बांधून येतो की आता.
या मग आता लवकर. आता घरातलं थोडंसं काम आवरून झाली सकाळची आणि इकडं मस्तपैकी अशी शपाची भाजी आली. शपा आणि मेथी मिक्स झाले लावताना, त्याच्यामुळं आता मिक्सच काढून घेते मी. अशी थोडीशी करडीची पण घेतली आहे. सगळं मिक्स झाले लावताना. पालकसुद्धा आहे त्याच्यातच. सगळ्या भाज्याच आहेत, काय होते त्याला. अशा भाज्या काढून घेते. संध्याकाळी आपल्याला लक्ष्म्यांना भाजी आणि भाकरीचाच नैवेद्य असतो आज, त्याच्यामुळे अशा भाज्या काढून घ्यायच्या. भाजी थोडी बारीक आहे. आता नैवेद्यासाठी मी करणार आहे. आईंनी भाजी घेऊन ठेवली आहे. संध्याकाळी अजून एकदा दुसऱ्यांदा ही कमी पडले तर अजून घेऊन विकतची भाजी आपण आईने घेतलेली आहे ती करू. पण तोपर्यंत यातली काढली मी, निघेल तेवढी. सगळ्या लय प्रकारच्या भाज्या आहेत बरं का इथं, पण मी घेतले आता थोडं आपल्याला नैवेद्याला बास होती एवढीच. आणि ह्यांचं चालू आहे चपाती महिन्याला चारायचं काम. तिला सवय नाही जास्त माणसांच्या जवळ यायची, ती येत नाही जवळ, तरी पण चांगली ह्यांच्या जवळ येते. आणि मी चालली की ती पळून जाते. ती काय करते, ती पावसात ना पोरचे लय घाण करून टाकते तेव्हा असं, म्हणून मी सारखं ना खवळत असते तिकडे शेडमध्ये बसा, तिकडे जाऊन बसा म्हणून, त्यामुळे ती मला भीती. ती <laughs> खाते का, खाते का?
ये ये ये, ती तू आल्यामुळे याय नाही. ये माहिती, ये ये ग बाय, चल ये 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 मैना, ये ये चल हो चल ये ग बाय ये.
हां बोलो आता येते का नाही बघा. आणि तिला महिना बघा आपली भाकरी खात नाही, नुसती चपाती पाहिजे.
तिला आता जास्त व्हायला लागले ना, गेली नाही म्हणून
<laughs> गेली तिकडे निघून. ये ये ये, मी नाही काय करत, ये चल, ये ये ये, मी नाही काय करत तुला.
तू आल्यामुळे कशी आली. ये चल चल चल, ये ये ये.
मी मारलं का तुला कधी? मग तिला लय झालं आता. चला
गायना सोडला आता खाली विहिरीकडे बांधून येऊ त्यांना. जाता जाता पाणी पेतेल्या, ताण असलं तर पेतेल्या, नसलं तर मग तसेच जातेल्या खाली. बहुतेक ताण नाही त्यांना.
लय गरम तर व्हायला लागलं.
हाड म्हणू नका, हाड म्हणू नका, भांडण होईल.
नाही ती काय करत.
नाही, ह्यांची भांडणं पेटली. तुमच्या नाकाच्या शेंगाला हळद. राजू पोत झालता तुमच्या वाटचा.
आम्ही म्हणलं होतं पूजेच्या वाटणीचं आलंय, कशाला पूजेला उगाच त्रास.
का हसते?
पूजा
शांत की जरा.
येडी आहे काय नुसती.
तिची बी तयारी झाली की चांगली.
ते गणपतीचीच असते.
गणपती.
पण छत्री आधीच टाकलाय की.
बाई कवा आली?
कालच आली.
होय.
घ्या पूजा करून.
होतं असं तरी होतं.
शिव लावला का तू लावायचा? लाव.
तिकडं कोण आहे?
काय नाही बाई, तिकडे लय हाय काय काय लमण करायची गरज राहायची की लय.
जायचं आहे तिकडं तुला? तिकडं कचऱ्याच्या वस्तीवर बोलवून आले जा.
येता
चुकलं का माझं?
घ्या की.
लक्ष्मी आली.
कशाच्या पायी तर आधी म्हणे.
लक्ष्मी आली कशाच्या?
ए थांबा, पुढं हिनला जाऊ द्या.
हा जावा जावा बाय. हा म्हणा, तुम्हीच लागतंय म्हणायला.
लक्ष्मी आली म्हणा.
लक्ष्मी आली. अगं म्हण की.
म्हणा म्हणा.
कशाच्या पायी तुम्ही म्हणा की
कशाच्या पायी? ती नाही बोलत मुके.
पाऊस, पाणी,
मी नाही बोलणार.
लक्ष्मी आली आपणच म्हणायचं.
धन संपत्ती, राजलक्ष्मी, धन्याला आयुष्य,
लक्ष्मी आली.
इथंच ठेवायचं कुठं?
सुखाच्या पायी, समृद्धीच्या पायी.
लक्ष्मी आली. ते नाही म्हणत, मग आपणच बोलायचं.
तिथे लाजते. मी आली आता काय तरी इथं तरी.
राजलक्ष्मी, पाऊस पाणी, गुराढोऱ्याच्या धनीच्या आयुष्य, लेकरं बाळ सुखी समाधानी दीर्घ आयुष्याला सगळ्यांना लाभो, आनंदी राहू सगळी.
मग काय लक्ष्मी आली मग. माघारी या.
चहा ठेवलाय मी, चहा. या या. ए थांबा सगळेजण चहा पिऊन जा.
ए ताट धरे ठेवा तिथं.
निऱ्याच करू सगळं निऱ्याच. थांब थांब, पहिले दुमडं करावं लागतं. नीट बघ. नाही नुसतं निऱ्या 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 करतच लावायची साड्याच. निऱ्या निऱ्या. बरं कर कर.